नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण ज्यावेळेस आपली कालवड ही चार महि चार ते पाच महिन्याची होते त्यावेळेस तिला लवकर मोठी करण्यासाठी आपण खूप उत्सुक असतो आणि ह्या अतिउत्साहामुळे तिला जास्त चारा, जास्त खुराक देतो. पण काय होते की आपण ठरवलेले तसे काहीच होत नाही. उलट कालवडीचे पोट सुटते, तिचे केस हे राठ होतात आणि सर्वात मेन म्हणजे तिची वाढ ही म्हणावी तशी होत नाही. म्हणून आज या व्हिडिओमध्ये आपली कालवड पाच महिन्याची झाल्यावर तिच्या आहाराचे योग्य नियोजन कसे करावे, तिला हिरवी वैरण कधी द्यावी, त्याचबरोबर तिला वाळलेला चारा कधी द्यावा आणि इतर अशा बऱ्याच गोष्टीची माहिती तुम्हाला देणार आहे. त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नुसते सबस्क्राईब करून भागणार नाही तर ऑल या बटनावर क्लिक करा. म्हणजे काय होईल की इथून पुढचे जे नवीन व्हिडिओ मी अपलोड करणार आहे ते ऑल बटन दाबल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळणार आहे. त्यामुळे ऑल हे बटन नक्की दाबा मित्रांनो. मित्रांनो, आपली कालवड लवकर मोठी करण्यासाठी काही पशुपालक काय करतात की कालवड पाच महिन्याची झाली तर तिला दूध पाजतच असतात. त्यांना माहीतच नसते की दूध कधी बंद करायचे. त्यामुळे त्या कालवडीचे जुलाब हे कायमच असतात. म्हणून आपली कालवड तीन ते चार महिन्याच्या दरम्यान असेल त्यावेळेस तिला दूध पाजणे पूर्ण बंद केले पाहिजे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की कालवडीचे जे रुमेन असते ते सुरुवातीचे दोन तीन महिने पूर्णपणे म्हणजे डेव्हलप झालेले नसते. त्यामुळे त्या काळामध्ये त्या त्या कालवडीला दुधाची गरज असते. मात्र कालवड ज्यावेळेस चार ते पाच महिने क्रॉस करते त्यावेळेस त्या कालवडीचे रुमेन हे बाहेरील जो चारा असेल किंवा खुराक असेल हे पचवण्यास थोडे बहुत सक्षम झालेले असते. त्यामुळे पाच महिन्याच्या पुढच्या कालवडीला जर आपल्याला एकदम तंदुरुस्त व पूर्णपणे शेपमध्ये ठेवायचे असेल एक लेवलने, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिला सुरुवातीपासून थोडा वाळलेला चारा, म्हणजे कालवड ज्यावेळेस दोन अडीच महिन्याची झालेली असते त्यावेळेस तिला वाळलेल्या चाऱ्याची सवय लागलेली पाहिजे. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, पाच महिन्याच्या पुढच्या कालवडीचे कालवडीला वाळलेला चारा देण्याचे कारण म्हणजे त्या कालवडीचे जे रुमेन असते ते नवीन नवीन असते, त्याची डेव्हलपमेंट होण्यास नुकतीच सुरुवात झालेली असते. त्यामुळे हिरव्या चाऱ्यापेक्षा वाळलेला चारा खूप फायद्याचा ठरतो आणि या काळात जर रुमेन चांगल्या प्रकारे डेव्हलप झाले तर त्या कालवडीतल्या पुढे चालून रुमेनच्या बाबतीत कसलाच प्रॉब्लेम येत नसतो. म्हणून आपल्या कालवडीचे रुमेन चांगल्या प्रकारे डेव्हलप करण्यासाठी महत्त्वाच्या अशा दोन गोष्टी असतात. त्यात सुरुवातीची गोष्ट तुम्हाला सांगितली म्हणजे वाळलेला चारा आणि दुसरी गोष्ट म्हणजे गव्हाचा भरडा. मित्रांनो, कालवडीसाठी गव्हाचा भरडा खूप फायद्याचा ठरतो. तुम्हाला गव्हाचा भरडा सहज कुठेही उपलब्ध होईल. तर तुम्ही तुमच्या पाच महिन्याच्या कालवडीला सकाळी शंभर ग्राम आणि संध्याकाळी शंभर ग्राम अशा प्रकारे या गव्हाचा भरडा देण्यास सुरुवात करावी. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कालवडीच्या वाढीसाठी स्पेशल असे पशुआहार बऱ्याच कंपन्या बनवतात. त्यातील कुठल्याही एखाद्या चांगल्या कंपनीचे काप स्टार्टर तुम्ही त्या कालवडीला अवश्य चालू करणे गरजेचे आहे. मित्रांनो मित्रांनो आपली कालवड ज्यावेळेस पाच महिन्याची होते त्यावेळेस तिला वाळलेल्या चाऱ्याचे प्रमाण हे सत्तर टक्के असले पाहिजे आणि हिरव्या चाऱ्याचे प्रमाण तीस टक्के. आणि तुम्ही जे काप स्टार्टर देता ते त्या कंपनीचा जसा डोस आहे की कुठल्या वयात किती काप स्टार्टर, खरं तर सहा महिन्यापर्यंतच द्यायचं आहे, तर त्याप्रमाणे तुम्ही त्या कालवडीला काप स्टार्टर द्यावे. मित्रांनो, तुमच्या कालवडीच्या रुमेनचं चांगल्या प्रकारे वाढ होईल, कारण कालवडीचे पोट मोठे होणे हे कोणत्या कारणाने होते तर त्या कालवडीच्या रुमेनचा चांगल्या प्रकारे विकास झालेला नसतो. आणि दुसरे कारण म्हणजे त्या कालवडीच्या पोटात जंत असणे किंवा मिनरल्स डिफिशियन्सी असणे, या कारणामुळे सुद्धा कालवडीचे पोट सुटणे, केस वाढणे हे होऊ शकते. म्हणून आपल्या कालवडीचे प्रत्येक महिन्याला डिवर्मिंग करून घेणे आवश्यक असते. आपली कालवड सहा महिन्याचे होईपर्यंत प्रत्येक महिन्याला जंताचे औषध पाजून घ्या. आणि बरेच पशुपालक काय करतात की नुसते डिवर्मिंग करतात, त्या कालवडीला डिवर्मिंगनंतर लिव्हर टॉनिक देत नाहीत, तर तसे करणे योग्य नाही. कारण डिवर्मिंगनंतर प्रत्येक वेळेस कमीत कमी पाच दिवस कोणतेही लिव्हर टॉनिक त्या कालवडीला दिले पाहिजे, तरच तिच्या रुमेनवर जो डिवर्मिंगचा ट्रेस असतो तो ट्रेस राहणार नाही. तर मित्रांनो, आपण आपली कालवड अडीच महिन्याची झाल्यानंतर दूध थोडे थोडे कम थोडे कमी करून वाळलेला चारा थोडा थोडा देण्यास सुरुवात करावी. पण हिरवा चारा कमीत कमी चार महिने झाल्याशिवाय तिला देऊ नका, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. तर कालवडीचे सुरुवातीचे तीन महिने कसे नियोजन करावे यासाठी आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ तुम्ही बघा. आणि चार महिन्याचे कसे नियोजन करावे हे तुम्ही हा व्हिडिओ बघून तुमच्या लक्षात आलेच असेल. तर तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.